तुम्हाला पण तो गुटखा दिसत नाही का हा गुटखा नाही दिसत तुम्हाला आम्ही दिसतोय काय झालेलं आहे साहेब आहे का नाही बघतो तुम्ही दिसता मला तिथं गुटके नाही दिसत तुम्हाला पूर्ण गुटखेवाल्यांचे चार चार त्या ठिकाणी गोडाऊन वाढलेले आहेत सगळ्यांची पार्टनरशिप आहे राहुल गांधी का ना काय बोलले की तुम्ही बघितलं त्यांच्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही म्हणे साहेब फक्त म्हणे दिसतात आहेत का दिसत नाही साहेब आहे अरे दादा दिसत नाही काय म्हणतात की साहेब

डॉक्टर गुन्हे दाखल करा अटक करा त्यांना चटके जायचे नाही अशांतता झाली तुम्ही जबाबदार राह मला माहिती आहे का कोणाच्या गणपती साठी तुम्ही होते आणि कशा प्रकारे होते काय होतो काय आज आज द वर्ल्ड आज द अमरावती व्हॉट इज हॅपनिंग अँड आर थिंकिंग अबाउट यू काय निर्माण करून यायची पूर्ण गावामध्ये भांडण लावायचे म्हणजे दोन धर्मामध्ये वाद निर्माण करायचे आणि दंगली घडवायचे आणि तुम्ही काही साहेब साहेब मागच्या वेळेला मला तुम्ही सांगा साहेब किती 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 वाईट बोलले ते म्हटलं त्याच्या दोन आम्ही निवेदन दिले गेलो तुम्ही काहीच नाही करणार का निवेदन समजा जर दिलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार काय बोंडे साहेबांना सांगाव त्यांनी गाव आम्ही घेऊन जातो हिंमत आहे का त्यांची चक्के द्यायची न्यूज चॅनल वगैरे आम्ही पाहिलं आज सकाळी आले पण पाहिलं आम्ही त्यांनी माणसाला ऐका त्यांनी माणसाला बोलवलं त्यांनी ती स्लिप व्हायरल स्वतःहून केलेली आहे त्यांची इंटेन्शन चांगले नाहीये अमरावती मध्ये याच्या आधी दंग घडवण्याचं कारण तेच होते मागच्या वेळेला मागच्या वेळेला दंगल घडली बोलण्यामुळे आणि आज आता होणार नाही असं मला माहिती आहे

एखादा जोपर्यंत मला नाही वाटत हे कोणत्या ठिकाणी झालं लहान लहान पोराला माहित झालं आणि पोलिसाला जर माहीत नसेल तर पोलिसांचा फिरिवर आहे पांढरेल्यावर साध्या पोराला माहीत आहे त्यांनी काय बोललं महाराष्ट्राच्या होणार नाही असं मला माहिती घेतो ठीक आहे माझ्याकडे काही निवेदन सरकार आलं तर नाही करू शकत तुम्ही काय नाही करू शकत बिलकुल कशाचीच नाही कुणाची तरी तक्रार पाहिजे माझ्याकडे सोशल मीडिया सोशल मीडिया सायबर सेल काय मीडिया सोशल मीडिया मला नाही वाटतल झालं लहान लहान पोराला माहित झालं आणि पोलिसाला जर माहित नसेल तर पोलिसाचं बिलिओ आहे पांढरेल्यावर साध्या पोराला माहित आहे त्यांनी काय बोललं महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना माहित आहे प्रेसवाल्यांना माहित आहे आणि समजा आज सकाळी आम्ही समजा उद्या स्टेटमेंट दिलं की त्याच्या पाचव्या भागावर दोन हंड्राड मारणाऱ्याला हे वक्तव्य एखाद्या काँग्रेसवाल्यांनी मोदी बद्दल केलं असत का फडणवीस तो होम मिनिस्टर तुमचा त्यांनाच लावलेली आहे आज त्याप्रमाणे फडणवीसांनी आग लावलेली आहे अरे तो शिरवाच्या बोलला मागा घेऊन गेलो ताई सायबर सेल काय करतो यांचा समजा जर एखादं काही जर झालं सोशल मीडियावर हे अकाउंट हे करतात त्याला उचललं जातं आणि हा तर माणूस राज्य सरकारचा सन्मान्य खासदार आम्ही देणार नाही मग आम्ही देणार नाही म्हणजे तुम्ही तसं उद्यान आहात ना आलं असेल ना तुमच्याकडे मग बघा मग आम्ही उठत नाही तोपर्यंत चला रे बसा

क्रिमिनल ऑफेन्स होतो क्रिमिनल ऑफेन्स होतो त्यांना अटक होते क्रिमिनल ऑफेन्स त्यांच्यावर दाखल करा उद्या जर राहुल गांधीच्या राहुल गांधींना इजा झाली तर देवेंद्रजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जबाबदार राहतील मी ऑन कॅमेरा बोलून राहिलेली आहे ऑन रेकॉर्ड बोलून राहिलेली आहे आणि सी पी रेड्डी साहेब जबाबदार राहतील चला आम्ही काय शांतिप्रिया करून राहिलेलोय आम्हाला अटक करायची असेल तर करा ना तुम्ही अटक अटक करा ना तुम्ही आम्हाला या सगळ्या नेत्यांना आम्हाला अटक करून टाका तुम्ही जे दंगले आग पेटवतात ना त्यांना काय नका करू माझी परत अजून एक द्या अजून एक द्या ते गुटखेवाल्याचे दोस्त आहे सारे ते गुटखेवाल्याला एका गुटखेवाल्याने त्याची भांडणं आपसात एका गुटखेवाल्याचे पकडतात ते दुसऱ्या वाल्याचे पकडत नाही हेच पकडतात सगळे दोस्त सगळे मिळून करतात ते आणि हे या ऑफिस मधन होत आहे एक गुटखेवाला याचा दोस्त आहे दुसऱ्या गुटखेवाल्याचा धंदा नाही चालला पाहिजे म्हणून दुसऱ्या पकडतात एकाले नाही पकडत वाले मी सांगते तुम्हाला कुठे कुठे गुटके भेटतात चला चला आपण पकडू तुम्हाला हे पण नाही माहिती वाईट पद्धतीने चालू आहे दंगल होणार सुनील दादा किती पैसे येतात यांना आणि यांच्या अधिकाऱ्यांना विचारायला सांगा सगळ्यात सर्वात जास्त गुटका कुठे असेल तर अमरावतीत आहे म्हणजे तो एस पी पकडू शकतात तिकडे धारणी एसपीने पण का पकडला मी सांगते एसपीने याच्यासाठी पकडलं कारण यांचा आणि त्यांचा आणि जो मेन मालक आहे गुटख्याचा धंदा करण्यावाला मला त्याचं नाव नका घ्यायला हो जे पकडले त्याच्यासोबत त्याचं भांडण झालं त्याचा धंदा नाही चालला पाहिजे म्हणून त्याने पकडलं यायचं सांगण्यावर बटने रा म्हणा हे म्हणा ते त्याचेच आहेत ना आपले थोडी ना आहे ते आपल्याला माहिती इलेक्शन मध्ये काय झालं पैसे वाटतो साहेब आणि सारी पोलीस डिपार्टमेंट आहे लोकांना एवढी हिम्मत आहे दोन टोक्या माणसाची आम्हाला खिचे पण आहे ना पुरा गावामध्ये तो सट्टा हे करून आपला विषय आज दम नाही दम नाही गुटकीवाले पकडायला ते सगळे लाचार आहे त्याच्यात दम नाही मी सांगतो तुम्हाला कोणाकडनं पकडते कोण कोण त्यांचे मेसेज येऊन टाकते हे मी सगळं नंतर सांगतो तुम्हाला सगळेजण पैसे घेते याच्या सगळं आयजी सगळं आम्ही देणार आणि तुम्ही जोपर्यंत गुन्हे दाखल करत तो नाही तोपर्यंत आम्ही हालणार नाही तुम्ही करा मी तुम्ही करा आम्ही उठणार नाही आमच्याला निवेदन द्या आणि तोंडात पाणी चाललं म्हणजे हे काही म्हणतील म्हणजे प्रत्येक वेळ विषारी वातावरण शहरात करा जे म्हणतील त्यांच्यावर कारवाई करू आम्ही जिल्हा काँग्रेस आणि शहर काँग्रेस निवेदन घ्या सगळे तालुका अध्यक्ष सगळ्यांना फोन लावून द्या सगळ्यांना बोलावून घ्या